खासदार प्रणिती शिंदे यांनी कोळी समाजाच्या आमरण उपोषण आंदोलनाला भेट देऊन आपला पाठिंबा व्यक्त केला.
सोलापुरातील जुन्या जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेटसमोर सकल कोळी महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीच्या न्यायहक्कांसाठी धाडस सामाजिक संघटनेच्या वतीनं समाज बांधवांच्या सुरू असलेल्या आमरण उपोषण आंदोलनाला खासदार प्रणिती शिंदे यांनी भेट दिली. समस्त कोळी बांधवांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि कोळी समाजाचे प्रश्न शासन दरबारी मांडणार तसंच येत्या संसदेच्या अधिवेशनात आवाज उठवून न्याय मिळवून देणार असल्याचं खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
तुम्ही काही दिवसापासून या आमरण उपोषणावर बसला आहात आणि त्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी तुमची खासदार म्हणूनच नाही पण तुमची बहीण म्हणून या ठिकाणी मी आहे. खरं तर मी सोमवारी, मला माहीत नाही मी आजच येणार होती, पण तुमच्यासाठी अनेक आरक्षण आणि अनेक वेगवेगळ्या समाजाच्या प्रश्नासाठीच आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने 1 तारखेला मोठा मोर्चा काढतोय. तुम्हाला समर्थन आहे. मी खासदार व्हायच्या आधीपासून आता जो तुम्ही मुद्दा मांडला की आधी जो विषय होता 1901 पासून त्यावेळेसचा, तसंच वेगवेगळ्या कोळी सब कॅटेगरीच्या मध्ये जेवढ्या जेवढ्या येतात त्यांना ते लागू झालं पाहिजे. जे 22 जिल्हे वंचित राहिलेत, जे 22 जिल्हे वंचित राहिलेत महाराष्ट्रात, त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम नक्कीच येणाऱ्या अधिवेशनात ते मी घेईन. मी जो शब्द देते तो पाळते. तुम्ही जो संघर्ष करताय त्याची जाणीव आहे आणि त्याच पद्धतीत मी शासन दरबारी हे सगळे विषय घेऊन जाईन, हा शब्द एक बहीण म्हणून तुम्हाला देते.